कुशल प्रशासक आणि शिस्तप्रिय अधिकारी, अचूक आर्थिक नियोजन, पारदर्शक कारभाराचे राहुरी पंचायत समिती.
वेलफेअर फाउंडेशन आयोजित जिल्हास्तरीय गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी शिक्षणाधिकारी आदरणीय घुगे साहेब, जिल्हा परिषदेच्या शिक्षण विस्तार अधिकारी, कर्तव्यदक्ष शिक्षण विस्तार अधिकारी कारले मॅडम, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी आदरणीय खोसे मॅडम, त्यानंतर आमचे प्रशासनातले सहकारी स्टेट एक्साईज दारकुंडे साहेब, खामकर साहेब आणि वैद्यकीय क्षेत्रातले एक सन्माननीय व्यक्तिमत्व डॉक्टर नगरे साहेब. ह्या सभागृहामध्ये आल्या आल्या एक ऊर्जा आल्यासारखं वाटलं. एक कुठल्याही ठिकाणी आपण पाऊल ठेवतो, त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणचे एक वातावरण लक्षात येतं. म्हणजे आपण मंदिरात घेत जातो किंवा एखाद्या कुणाच्या घरी जातो, ऑफिसला जातो, पण इथं आल्यानंतर जी ऊर्जा पाहायला मिळाली ती मला वाटते पहिली ते आठवीची मुलं आहेत, त्यामुळे एकदम छान वातावरण आहे. त्यामुळे मी खरं तर ह्या आयोजकांचं आभार व्यक्त करतो की त्यांनी या कार्यक्रमाला मला बोलवलं आणि एवढ्या मोठ्या संख्येने आज जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थी या ठिकाणी, त्यांचे पालक आणि त्यांचे जे शिक्षक आहेत ते सर्व एका व्यासपीठावर या ठिकाणी एका व्यासपीठ एक त्यांना उपलब्ध करून दिलं. या निमित्तानं मी मंथन वेलफेअर फाउंडेशनचं मनापासून कौतुक करतो. कारण आज सांगायचं झालं तर स्पर्धा परीक्षेचं स्पर्धेचं युग आहे. आपण नेहमी मुलांना सांगत असतो स्पर्धेचं युग आहे. आपल्या काळात घुगे सर एक पहिली सार्वत्रिक परीक्षा होती ती दहावीची असायची. म्हणजे सार्वत्रिक परीक्षेचा अर्थ काय असतो मुलांनो, एकच पेपर सर्व राज्याला असतो, ती सार्वत्रिक परीक्षा. कारण पहिली ते नववीपर्यंत आमच्या काळामध्ये सगळ्या स्कूलच्या परीक्षा वेगवेगळे पेपर निघायचे आणि पहिलीच दहावीची परीक्षा असायची, त्यामुळे आमच्यावरती दडपण असायचं. म्हणजे इथं बसलेली सर्व पिढी विद्यार्थी सोडून त्यात घडलेली आहे पहिली परीक्षा दहावीची. पण आज मंथनच्या माध्यमातून पहिलीपासून स्पर्धा परीक्षेचं वातावरण रुजवण्याचं काम खरं या अर्थानं ते करतायत. मी त्यांचं कौतुक करतो. मी मूळचा सातारा जिल्ह्याचा आहे. मला वाटतंय राज्यातील 30 जिल्ह्यांमध्ये ही परीक्षा आयोजन केली जाते आणि मला वाटतं मागच्या आठवड्यातच सातारचा कार्यक्रम झाला. या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित पालक आहेत, तर थोडासा वेगळा विषय, विद्यार्थ्यांच्याबद्दल तर हितगुज करूच आपण, पण पालकांची भूमिका आज खूप महत्त्वाची आहे. म्हणजे मी स्वतः, माझा मोठा मुलगा दहावीत आहे, छोटा मुलगा पाचवीमध्ये आहे. आज खूप मोठं आव्हान मी म्हणेन पालकांसमोर आहे. काल तुम्ही अप्रिय घटना वाचली असेल, ऐकली असेल. काय दुर्दैव आहे, म्हणजे पालक काय करतायत, पालक आहेत की मालक आहेत हा मोठा प्रश्न आहे. आपल्या इच्छा आकांक्षा ज्या राहिलेल्या आहेत त्या विद्यार्थ्यावरती, आपल्या पाल्यावरती दाबून आपण त्याचं मिळालेलं यश हे आपलं स्टेटस सिम्बॉल करतो आणि समाजात मिरवण्यासाठी आपण त्याला रेसमध्ये पाठवतो. हे खूप भयानक चित्र आहे. तुमच्यासहित माझ्यासमोर एक मोठं आव्हान आहे की मुलाचं आपण करिअर निवडताना खूप कौशल्यपूर्ण निवडलं पाहिजे. आपल्याला असं वाटतं, आपण खूप म्हणजे आविर्भावात असतो की मला मुलाचं सर्वच माहिती आहे, मला माझ्या मुलीचं सर्वच माहिती आहे, मला माझ्या मुलाचं कशात करिअर करायचं, त्याची कशात आवड आहे, मुलीचं कशात करिअर करायचं, त्याला कशात आवड आहे, हे सगळं आपण लादतो. आपल्या लक्षात येत नाही. आपण रोज बोलण्यातून आपल्याला आवडतं ते करिअर आपण त्याच्यावरती लादत असतो. आज इथं इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, नो डाऊट. इंजिनियर जोपर्यंत आपली ही समाजव्यवस्था आहे, इंजिनियर डॉक्टर हे लागणारच आहे समाजात. पण आज आपल्याला पर्यावरणामध्ये खूप काम करणारे लोक पाहिजे. आज मोठा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी आपल्याला काम करणारे लोक पाहिजेत. एवढा मोठी लोकसंख्या आहे, फूड इंडस्ट्री खूप चांगल्या पद्धतीनं त्यामध्ये येत असते. तर मित्रांनो, पालकांना माझी अशी रिक्वेस्ट आहे की मुलाचं करिअर निवडत असताना त्याच्या आवड निर्माण काय होते ते बघा. कारण आज मोठमोठ्या पैसे देऊन ते क्लासेस लावायचं आणि त्या प्रेशरमध्ये मुलं खूप जगत असतात. आणि हे माझ्याही घरी असणार आहे, कदाचित मला माहीत नाही आहे. जसं किमान प्रेशर कुकरवरती शिट्टी आहे, आपण त्याचं प्रेशर कमी करायला, दुर्दैवानं मुलांच्या जे काय प्रेशर आहे ना ते आकर्षित करण्यासाठी किंवा त्याला प्रवृत्त करण्यासाठी जी पालकांनी जी भूमिका केली ती खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे या निमित्तानं मी पालकांचंही अभिनंदन करतो आणि तुम्हाला पुढच्या आयुष्यासाठी, विद्यार्थ्यांना पुढच्या शैक्षणिक आणि पुढच्या पूर्ण वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.